नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पाकिस्तानी सैन्यांनी भारतीय बांधवांवर जो भ्याड हल्ला केला, या हल्ल्यानंतर भारतीय सैनिकांनी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून जे धाडस दाखवून पाकिस्तानी सैन्याला सळो की पळो करून सोडले आणि विजय प्राप्त केला. तसेच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कारकिर्दीला अकरा वर्षे पूर्ण झाले आहेत. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे प्रथमच परभणी जिल्ह्यात येत आहेत. त्यामुळे भारतीय सैन्याचा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आणि देवेंद्र फडणवीस यांचा जयघोष करण्यासाठी एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता स्टेडियम मैदान परभणी या ठिकाणी जयघोष सभेचं आयोजन करण्यात आल्याची माहिती परभणी जिल्हा पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत दिली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत परभणीतील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ येथे आयोजित बैठक, त्यानंतर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या इमारत भूमिपूजन कार्यक्रमास मुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत. भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनीही मुख्यमंत्री यांनी परभणीला येण्याची विनंती त्यांच्याकडे केली होती. त्याला मान देत मुख्यमंत्री फडणवीस हे परभणीत येत आहेत. परभणी जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व मागण्या त्यांच्याकडे मागण्यात येतील. परभणी जिल्ह्याला मुख्यमंत्री फडणवीस यांनी आपल्या रूपाने पालकमंत्रीपद दिले आहे. त्यामुळे साहजिकच त्यांचे परभणी जिल्ह्यावर विशेष लक्ष आहे. मुख्यमंत्र्यांच्या या भेटीचा परभणी जिल्ह्याला निश्चित लाभ होईल असा विश्वास मेघना बोर्डीकर यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाचे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचे विजन तयार केले. परभणी जिल्ह्याचे व्हिजन करण्याचे आपले उद्दिष्ट असून या अनुषंगाने परभणीकरांच्या सूचना स्वागतार्ह आहेत, असेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले. यावेळी बोलताना पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर म्हणाले,
पत्रकार परिषद आपल्या जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा आपले राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब येणार आहेत. त्या निमित्ताने ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे की एकोणतीस तारखेला मोठी जाहीर सभा, ऋणव्यक्त सभा किंवा जयघोष सभा ही परभणीवासियांच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने स्टेडियममध्ये घेतल्या जात आहे. जयघोष भारतीय सैनिकांचा, जयघोष नरेंद्र मोदीजींचा, जयघोष अमितभाई शहांचा, जयघोष देवेंद्र फडणवीस साहेबांचा. की बघा, सिंदूर ऑपरेशन एवढ्या यशस्वीरित्या पार पाडलं. त्याचबरोबर कालच अकरा वर्ष पंतप्रधान पदाच्या मोदीजींच्या मोदीजींनी सव्वीस मे एकोणावीसशे हे दोन हजार चौदाला पंतप्रधान पदाची शपथ घेतली आणि त्याचे अकरा यशस्वी अकरा वर्ष पूर्ण झालेले आहे. आणि पहिल्यांदा परभणी जिल्ह्यामध्ये येत आहे मुख्यमंत्री महोदय म्हणून सुद्धा आपल्या ही सभा या ठिकाणी होत आहे. त्याचबरोबर आपल्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचं भूमिपूजन सुद्धा हे विद्यापीठातल्या कार्यक्रमामधून होणार आहे. विद्यापीठामध्ये चारही कृषी विद्यापीठातले सायंटिस्ट यांच्या त्या ठिकाणी तीन दिवसीय कार्यक्रम आहे, त्याच्या उद्घाटनासाठी मुख्यमंत्री महोदय येत आहेत आणि त्यातूनच मग परभणीकरांच्या भेटीसाठी आणि भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी आपल्याला वेळ दिलेली आहे. म्हणून अकरा वाजता एकोणतीस तारखेला सकाळी ही स्टेडियमवरती सभा होणार आहे.
या पत्रकार परिषदेत भारतीय जनता पार्टी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, युवा मोर्चाचे सुरेश भुमरे, माजी नगरसेवक मधुकर गव्हाणे, राजेश देशपांडे, प्रशांत पार्डीकर, मंगलाताई मुदगलकर, मुकिंद खिल्लारे, दिनेश नरवाडकर, माजी महानगराध्यक्ष राजेश देशमुख, बाळासाहेब जाधव आदी पदाधिकारी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.